डिजीटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांचे दुसरे राज्यस्तरीय महाअधिवेशन कोल्हापुरातील कणेरीमठ येथे पार पडले. श्रीमंत शाहू महाराज, नामदार चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, ओमप्रकाश शेट्ये यांच्या हस्ते सकाळी उद्घाटन समारंभ पार पडला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी आपल्या प्रास्ताविकात आगामी काळात डिजिटल माध्यमातील पत्रकारिता सर्वांना स्वीकारावीच लागेल अशी आग्रही भूमिका मांडली. तर कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माध्यम या विषयावरील परिसंवादात प्राध्यापक डॉक्टर निशा मुंडे पवार, डॉक्टर राजेंद्र पारिजात, सम्राट फडणवीस, मोहसिन मुल्ला आणि डॉक्टर रवींद्र चिंचोलकर यांनी संवाद साधला. यावेळी महाराष्ट्र डिजिटल स्टार व महागौरव पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. दुपारच्या सत्रामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रकट मुलाखत प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक गिरीश कुलकर्णी यांनी घेतली. यावेळी अजित पवार यांनी प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तरे दिली. डिजिटल मीडियाच्या अधिस्वीकृतीबाबत आपला विरोध नसल्याचे अजित पवार यांनी स्पष्ट केले.
माझी राजाभाऊंनाही विनंती आहे, तुम्ही तर म्हणजे काही सोश हे डिजिटलचे सगळे मान्यवर त्यांनी ह्यांना पण एकनाथराव शिंदे साहेबांशी पण बोलावं, देवेंद्रजींच्याही कानावर घालावं. माझा ह्या गोष्टीला राजाभाऊ पूर्ण पाठिंबा राहील. मी उद्याच्याला माझी देवेंद्रजीच्या बरोबर चर्चा आहे. काल मी आणि सी एम त्या शंभूराज देसाईंच्या लग्नात एकत्रच होतो, तर मी त्याच्यामध्ये सकारात्मक आहे. शेवटी काही काही गोष्टी कराव्या लागतात त्या त्या वेळची परिस्थिती बघून आणि त्या आपण करू.
उपस्थितांचे स्वागत संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुहास पाटील यांनी केले. या अधिवेशनाला राज्यभरातून सुमारे दीड हजार डिजिटल माध्यमातील संपादक पत्रकारांनी हजेरी लावली होती. अत्यंत नियोजनबद्ध झालेल्या या अधिवेशनात डिजिटल पत्रकारितेला अधिस्वीकृत दर्जा देण्याबाबतचे ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्त.